गोरगाबा एकनाथ पवार मुळचे येवला तालुक्यातील सावरगाव येथील असून ते प्रसिद्ध मका व्यापारी आहे त्यांचा गटामध्ये व परिसरात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे नव युवक मतदारांची

मतदारसंघात हाती घेत सव्वीस गावांमध्ये गोरख आबा पवार यांना मतदारांची व वारकरी संप्रदायांचीही अधिक आहे तसेच प्रसार माध्यमांशी त्यांनी संवाद साधला असता त्यांनी नगरसूल गटातील विविध विकास कामे विजन त्यांनी तयार केले असो तसेच शेतकऱ्यांच्या मालाला वाढवा दर देणारे गोरख आबा पवार व्यापारी म्हणून पंचक्रोशी त्यांची ओळख आहे नमस्कार मी गोरखाबा पवार हो मी नगरसूल गटातून राष्ट्रवादी पक्ष शरद पक्ष गटाकडून उमेदवारी करीत आहे नगरसुल गटामध्ये सव्वीस गावे असून सव्वीस गावे असून मी बारा गावामध्ये घर टू घर पोचले नाही कारण माझं दोन हजार पाचपासून पासून मी कृषी उत्पन्न बाजार समिती यवलामध्ये व्यापार करत आहे त्यामुळे तरुण वर्ग शेतकरी यांच्या संग माझी नाळ जुडलेली आहे त्यामुळं मला मतदारापर्यंत जाताने मला ओळख करून देण्याची गरज नाही लोक म्हणजे लोक आनंदित होता का तुमच्यासारख्या माणसाची गरज आहे आणि तुम्ही आता तुम्हीच नवीन चेहरा म्हणून तर आम्ही तुम्हालाच मतदान बर मतदान करू आणि तुम्हाला निवडून देऊ अशी लोकांची अपेक्षा आहे